सांगलीमध्ये उद्या ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा होतोय आणि या महाएल्गार मेळाव्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. तरुण भारत स्टेडियम या ठिकाणी हा मेळावा होतोय. विशेष म्हणजे ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार यांच्यासह अनेक ओबीसी नेत्यांना यासाठी निमंत्रण देण्यात आलेलं आहे. माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी या संपूर्ण मेळाव्याच्या संदर्भात नियोजन केलेलं आहे आणि सर्वच ओबीसी नेते जे स्थानिक या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, हा मेळावा यशस्वी करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत आहेत आणि हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव उपस्थित राहतील अशी अपेक्षा या ठिकाणी ओबीसी नेत्यांनी केलेली आहे. आणि नेमकं उद्याच्या मेळाव्याचं स्वरूप कसं असेल, आपल्यासोबत माजी आमदार प्रकाश शेंडगे आहेत. थोडक्यामध्ये सांगा की उद्याचं नियोजन फक्त सांगा, उद्याचं कसं नियोजन आहे?
हे पहा, उद्या या पूर्ण सांगली जिल्ह्यातून नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातून सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं ओबीसी बांधव या ठिकाणी या मेळाव्यासाठी महाएल्गार करण्यासाठी येत आहेत. या मेळाव्याची प्रमुख मागणी अशी आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला जे आहे ते धक्का लागता कामा नये असा शब्द महाराष्ट्र सरकारने दिलेला आहे. परंतु एकीकडे जरांगेमध्ये 80% आम्ही घुसवलेला आहे आणि 20% आम्ही सगळे सोयऱ्याचा GR करून घेणार आहे आणि त्याच्यामुळे ओबीसी समाज जो आहे या महाराष्ट्रातला हा संतप्त झालेला आहे आणि एका आरक्षणाचं आमचं आरक्षण कोणी धन आणि काढून घेतात की काय या भीतीपोटी जे आहे हा संपूर्ण समाज जो आहे तो एका उद्विग्न भावनेतून या ठिकाणी रस्त्यावर उतरत आहे आणि म्हणून हा एल्गार मेळावा जो आहे हा सगळ्या ओबीसीच्या सगळ्या पक्षाचे नेते, ह्या लढाई आता पक्षाच्या पलीकडे गेलेली आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी पक्षाच्या सगळ्या झोली बाहेर ठेवलेल्या आहेत आणि ओबीसी म्हणून सगळे नेते सगळ्या पक्षाचे एकत्रित येऊन कुठल्याही परिस्थितीत आमच्या मुलाबाळांचं आरक्षण जे आहे त्यांना आम्ही धक्का लागू देणार नाही हा निर्णय जो आहे या ठिकाणी घेणार आहे आणि सरकारला इशारा देणार आहोत की या मेळाव्यातून आपण बोध घ्या की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाचा सगळे स्वराचा GR काढायचा नाही, कुणब्यांचे दाखले रद्द केले गेले पाहिजेत, ह्या मूळ आमच्या मागण्या आहेत आणि त्या जर नाही केल्या तर येणाऱ्या विधानसभेमध्ये मात्र या सरकारला इशारा जो आहे तो आम्ही या एल्गार मेळाव्यातून आम्ही देणार आहोत. या मेळाव्यासाठी भुजबळ साहेब, वडेट्टीवार साहेब, पंकजा मुंडे, मी स्वतः आहे, त्यात पडळकर आहे, हाके आहे, गायकवाड साहेब आहे, TP Munde sir आहेत, असे सगळे नेते म्हणजे आमचे उपोषणकर्ते लक्ष्मण हाके असतील, वाघमारे असतील, ससाने असतील, हे सगळे मंडळी आणि आमच्या अनेक समाजाची नेते मंडळी या ठिकाणी, मुस्लिम समाजाचे नेते मंडळी, शब्बीर अन्सारी या ठिकाणी, मुस्लिम ओबीसी समाजाचे, अखिल मुस्लिम समाजाचे नेते, अशा प्रकारे इक्बाल अन्सारी, अण्णासाहेब डांगे स्वतः या ठिकाणी मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून हा मेळावा एक आगळा वेगळा आणि एक ऐतिहासिक मेळावा जो आहे उद्याच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणातली गणित बिघडवणारा जो आहे तो हा मेळावा जो आहे तो सांगलीमध्ये होत आहे. त्यामुळे सामाजिक न्यायाची लढाई आता आम्ही रस्त्यावरून सुरू या महाराष्ट्र एल्गार आम्ही पुकारलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षण धक्का लागू द्यायचा नाही या एका भूमिकेतून आम्ही रस्ता उतरलेला आहे आणि अल्टिमेटली आम्ही इशारा देणार आहोत सरकारला की जो ओबीसी की हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा, हा इशारा सुद्धा जो आहे आम्ही सरकारला या मेळाव्यातून आम्ही देणार आहोत.
नक्कीच कशा प्रकारचं आव्हान राहील आणि उद्या कसा सक्सेस आहे मेळावा?
सांगली जिल्ह्यामध्ये सर्व तालुका स्तरावर, गाव स्तरावर ओबीसीच्या बैठका सुरू आहेत. बऱ्यापैकी सगळं नियोजन झालेलं आहे. हजारोंच्या संख्येनं म्हणण्यापेक्षा लाखोच्या संख्येनं हा पश्चिम महाराष्ट्रातनं समाज त्या ठिकाणी गोळा होणार आहे. आमची जी लढाई आहे ती आमच्या आरक्षण हक्काचं वाचवण्याची लढाई आहे आणि जरांगेंची लढाई आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना तडा देणारी लढाई आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही 18 पगड जाती, 12 बलुतेदार, 18 बलुतेदार जातीवर अन्याय केला नव्हता. त्यांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं होतं. आणि म्हणून मराठा समाजानं ठरवलं पाहिजे की आपल्याला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे का राजकीय आरक्षण पाहिजे. मग जरांगेंची मागणी 50%च्या आतूनच आणि ओबीसीच्या मध्येच पाहिजे, ही मागणी मला वाटते घटनेला धरून मागणी नाही. आणि म्हणून उद्याचं जे आमचं या ठिकाणी मेळावा आहे तो आमच्या हक्काचं आरक्षण वाचवण्याचा मेळावा आहे. आणि मला खात्री आहे की सांगली जिल्ह्यात नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातून सगळा ओबीसी बांधव हा ताकदीनं या मेळाव्याला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहील.
महिलांची सुद्धा संख्या मोठी असणार आहे उद्या, कशा प्रकारचं महिलांचं नियोजन असणार आहे?
संपूर्ण महाराष्ट्रातूनच हा ओबीसी समाजाचा जो मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे सांगली जिल्ह्यामध्ये, महिलांची संख्यासुद्धा त्याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात नक्कीच असणार आहे. कारण प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा निरोप पोचवलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर सर्व समाज बांधव जे ओबीसीमध्ये आहेत त्यांच्या सगळ्यांच्यामध्ये उठाव झालेला आहे. मग आपण सांगू शकत नाही की आज किती महिला येतील किती पुरुष येतील, म्हणजे संख्येचा आकडा आता सध्याच्या सांगायला गेलं तर सांगू शकत नाही आपण. आमच्या ह्या ओबीसीच्या वर जो अन्याय व्हायला लागलेला आहे, ह्या अन्यायाच्या विरुद्धची लढाई जी आहे पश्चिम महाराष्ट्रातली, ही फार मोठी लढाई ही सांगलीमध्ये होती. आणि ह्या लढाईच्या माध्यमातून आमच्या ज्या मागण्या आहेत यामध्ये शिंदे समिती जी आहे त्याला मुदतवाढ दिलेली आहे, ती शिंदे समितीच बरखास्त करावी अशी आमची मागणी आहे. 65 लाख कुणबीमधून जे दाखले काढलेले आहेत तीही रद्द करावे, त्याचीही पडताळणी व्हावी. त्याचबरोबर या ठिकाणी जो GR काढण्यासाठी घाट घातलेला आहे सगळ्या सोयऱ्यांचा, तीही मागणी हाणून पाडण्यासाठी इवन तुम्हाला मी सांगते की ह्या ओबीसी समाजाला अंधारात ठेवून हा जो कारभार झालेला आहे, ओबीसी समाजाची दिशाभूल करण्यात आलेली आहे आणि याचबरोबर मराठा समाजाची सुद्धा दिशाभूल करण्यात आलेली आहे, हे सुद्धा मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण मराठा सुद्धा संभ्रमावस्थेमध्ये आहे, ओबीसी सुद्धा संभ्रमावस्थेमध्ये आहे. एकंदरीत ह्या होणाऱ्या ज्या इलेक्शन आहेत आपल्या ह्याच्या विधानसभेच्या असतील किंवा आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन ज्या आहेत गेल्या 3-4 वर्ष झालं थांबलेले आहेत.
एल्गार विधानसभेच्या नाही तर उद्याच्या मेळाव्यामध्ये तुम्ही सरकारला हादरा देणार?
आम्ही उद्याच्या मेळाव्यामध्ये सरकारला हे सांगू इच्छितो की जर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये ओबीसी प्रत्येकाची जागा दाखवून देईल. ओबीसीला हक्काचं आणि अधिकाराचं जे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं जे आरक्षण आहे आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा आमच्या जवळजवळ 65,000 जागा आहेत, त्यासुद्धा आज ह्या कोर्टामध्ये केस पेंडिंग असल्यामुळं त्या जागा थांबलेल्या आहेत, ती सुद्धा निवडणुका थांबलेल्या आहेत. येणाऱ्या विधानसभेवर नक्कीच ह्याचा परिणाम झालेला तुम्हाला नक्कीच दिसेल. तुम्ही पाहाल उद्याची जी गर्दी आहे, पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मेळावा या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये होतोय. आम्ही फुल तयारी केलेली आहे या मेळाव्याची.
नक्कीच ओबीसी नेत्यांनी या ठिकाणी उद्याच्या बाबतीत भाष्य केलेलं आहे. मोठ्या संख्येनं आता सरकारला हादरा देण्यासाठी ओबीसी नेते सज्ज झालेले आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि नेमकी ओबीसी समाज आणि ओबीसी समाजाचे नेते काय भूमिका घेतात याकडे आता संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं.